नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नारळाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आज आपण आता आपल्या नर्सरीवर पाहुणे म्हणा किंवा कस्टमर म्हणा, गाडी स्वतः आता इथं भरायचीच चालू आहे त्यांची. प्रकाश मुळे साहेब इथं आलेले आहेत. आता ते एकलासपूर तालुका रिसवड ह्या भागातले आहेत. आता त्यांचा परिचय जे आहे ते स्वतः करतील. या सर, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आपला परिचय द्या आपल्या कस्टमरला.
मी प्रकाश मुळे, एकलासपूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
आपलं कॉन्टॅक्ट कधीपासून झाला, कसं काय?
आपला यूट्यूबवरून झालेला आहे कॉन्टॅक्ट.
यूट्यूबवरून कॉन्टॅक्ट झाला. आणि आता आज तुम्ही काय ऑर्डर केलेली आहे, काय नियोजन आहे?
हां, आम्ही ग्रीन ड्रॉप मलेशिया घेतलेली आहे.
रोपं घेतलेले आहेत. किती क्वांटिटी?
हां, दोनशे.
दोनशे झाडं. आणि इतर झाडं
आणि इतरमध्ये सुपारी.
सुपारी वगैरे घेतलेले. आता येताना तुम्ही डायरेक्ट रिसवडवरून आलेला आहे.
हां हां हां
येताना तुमचे इतर मेंबर आहेत, मामा वगैरे ते पण आलेले आहेत.
हो हां.
बाकी नर्सरी कशी वाटली? सकाळपासून तुम्ही आमच्यासोबत आहे.
छान आहे नर्सरी.
नर्सरी एक नंबर वाटली.
हां, संपूर्ण झाडे.
ओके, पूर्ण जसं आपण सांगतो त्या पद्धतीनं सिस्टमॅटिक सगळं नियोजन आहे.
हां हो हो नियोजन पण खूप छान आहे.
बरोबर. काय सांगाल आपले जे आता बरेच लोक आपले सबस्क्रायबर आहेत, येतात आपल्या यूट्यूब थ्रू, जसं तुम्ही आलाय, तर त्यांना काय सांगाल म्हणजे नर्सरीबद्दल किंवा आमच्याबद्दल थोडक्यात एक दोन शब्द सांगा.
हां, नियोजन आणि मार्गदर्शन एकदम खूप छान आहे आणि प्लांट पण खूप छान आहेत.
चांगली सर्व्हिस वगैरे.
चांगली सर्व्हिस पण चांगलं आहे सर्व.
ओके. आणि आज आजच तुम्ही आला आणि आता लगेच गाडी भराय पण घेतलेली आहे.
हो, लगेच गाडी लोड.
आता बघू शकतो आपले आत्ता ट्रान्सपोर्टचे अरबाज अत्तार आता स्वतः इथं गाडी घेऊन आलेले आहेत. आणि आता सध्या ते कॅमेरामॅन पण तेच आहेत आमचे, ड्रायव्हर वजा कॅमेरामॅन. आणि ते आता रिसवडला जाणार आहेत. आज गाडी निघणार संध्याकाळी आणि उद्या सकाळी साहेब पोचायच्या आधी आपली गाडी तिथं असणार आहे.
हो.
तर अशा पद्धतीने आहे. तर धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आपण आता बघूया पुढचं शूटिंग वगैरे नियोजन बघूया. आता बघू शकता इथं रोपाशा आपण काढून सिलेक्टेड ठेवलेली आहेत आणि ती रोपं भरायची चालू आहेत. आमच्या इथं सेल्समन बनसोडे अण्णा असतील, नामादादा आहेत आमचे थप्पी मास्टर, आणि अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. आणि ही रोपं आपण सिलेक्टेड काढून घेतलेली आहेत. असं सिलेक्टेड सगळी रोपं आपण भरत असतोय. बाकी तिकडे आता दाखवा आपले मामाश्री वगैरे आलेले आहेत साहेबांचे. आले बघ, अशा पद्धतीने आता हे शूटिंग चालू आहे. नमस्कार काका, कशी वाटली नर्सरी?
चांगली.
मस्त वाटली ना?
हो.
बाकी कशी आहे नर्सरी? मोठी आहे आणि रोपांचं नियोजन कसं वाटलं?
हो, मोठे आहे. चांगलं आहे.
काय सांगाल आपल्या कस्टमरला? बरीच लोक बघत असतात आपल्याला. ओळख करून द्या आपली,
हो ना, हो ना, हो हो, चांगले.
ओळख करून द्या, नाव सांगा, पत्ता सांगा.
दिगंबर सदाशिव डहाळके, राहणार एकलासपूर, पोस्ट वाकद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
वाशिम ता जिल्ह्यातलं आहे आपलं.
हो.
बरं बरं बरं. नर्सरी आता सकाळपासून बघितल्यानंतर छान वाटलं ना?
हो, छान आहे.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद. घ्या भरून गाडी. हा या, आपण आता रोपं बघूया.
बघू शकतो आपण आता जी तुम्हाला सांगितलं होतं आपण की आपली थोडीशीच रोपं शिल्लक आहेत. आता हा लाईव्ह व्हिडिओ आहे, याच्यात काय एडिटिंग वगैरे हा काय प्रकार नसतोय. डायरेक्ट तुम्हाला जे लाईव्ह आपलं काम चालू आहे ते सगळं पाहायला मिळत असतंय. अशा पद्धतीनं जे आहे ते आहे. तर अशा पद्धतीनं आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. जवळजवळ पंधराशेहून अधिक प्रकारचे आपल्याकडे प्लांट्स आहेत. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडे प्लांट्स आहेत. कोणतंही रोप मागा, आपलं ब्रीद वाक्यच आहे, पस्तीस एकर जागा हवे ते रोप मागा. आता पस्तीस एकरावरून आपला जो व्याप आहे तो वाढलेला आहे, पण आपलं स्लोगन आहे त्या पद्धतीचं आहे. आणि आपल्या नर्सरीतून बऱ्याच लोकांनी प्लांट्स घेतल्यानंतर रिझल्ट्स आलेले सुद्धा शेतकरी आहेत. आता हा जो दीड वर्षाचा आपण नारळ भरतोय त्याला दोन अडीच वर्षात म्हटलं तरी नारळ आलेले आपले शेतकरी आहेत. आता नारळ आलेल्या शेतकऱ्यांमध्ये जालना परतूरचे बाण पाटील असतील, मोहोळचे माळी साहेब आहेत, किनी सोलापूरमध्ये आपले कुंभारसाहेब म्हणून आहेत, असे बरेच शेतकरी आहेत. आता नाव घेईल तेवढी कमी आहे आपल्याकडे, कारण जुनी नर्सरी असल्यामुळं रिझल्ट आलेले शेतकरीसुद्धा खूप सारे आहेत आपल्याकडं आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्याला हे पाहायला मिळत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता जास्त वेळ घेता आपल्याला आलेल्या पाहुण्यांना, कस्टमरना वेळ द्यायचा आहे, त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.